हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना मसाला तोंडली बनवणार आहोत. तर बघा, मी पाव किलो तोंडली घेतले, स्वच्छ धुवून घेतले. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वळूया आपण रेसिपीकडे. पाव किलो तोंडली घेतले. आता हे असे याचे ना हे असे देठ काढून घेते, असे छोटेसे असे, आणि त्याला ना असे चिरा देऊन घेते. बघा, असं चिरा देऊन घ्यायच्या. अशा चिरा दिल्यामुळे काय होईल माहिती, मसाला याच्या आतपर्यंत पोहोचते आणि तोंडली पण पटकन शिजते. याचं सालवरचं टणक असतं, कडक असतं ना, त्यामुळे अशा चिरा देऊन घ्यायच्या, म्हणजे मग आपलं तोंडली शिजण्यासाठी. अशा प्रकारे हे बघा, असं हे करून घेतले, सगळ्या चिरा देऊन घेतल्या. अशा सगळ्याला आता चिरा देऊन घेते, याचे देठ काढून घेतलेत. बघा, सगळ्या तोंडलीला असे कट मारून. आता हे स्वच्छ धुवून घेते परत एकदा, कारण याच्यामध्ये ना असं सारखं नाही का, याच्यामध्ये रस असतो ना, तो निघून जाण्यासाठी आता हे एक पाण्याने परत एकदा धुवून घेते. घेतलेत बघा धुवून स्वच्छ. आता ना गॅस पेटवते आणि त्याच्यामध्ये फोडणी देते. गॅस पेटवलं, गॅसवरती पॅन ठेवलं. आता 2 चमचे तेल टाकते. तेल चांगलं तापू द्यायचं. त्याच्यामध्ये तोंडली टाकून द्यायच्या. तोंडली टाकल्यावरती त्याच्यात अर्धा चमचा हळद टाकायचे आणि अर्धा चमचा मीठ टाकायचे. आता हे चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये, आलटून पलटून असे चांगले परतून घ्यायचे. ही तोंडल्याची भाजी ना खूप चविष्ट होते. माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा तोंडल्याची भाजी. लहान मुले काय, घरातले मोठे सदस्य सुद्धा सगळे ताट चाटून पुसून ताट आणि बोटं खातील, ताट आणि बोटं चाटून पुसून खातील. आता झाकण ठेवून आलटून पालटून असं 5-10 मिनिटं तोंडली असेच तेल आणि हळद मिठामध्ये शिजवून घ्यायचे. झाकण ठेवते आता याच्यावर आणि गॅस मिडियम फ्लेमवर करते. आता तोंडली तिकडे शिजतात ना, तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये ना वाटण तयार करून घेते. हे बघा, 2 टोमॅटो घेतलेत चिरून मीडियम साईजचे, ते टाकले.
त्याच्यामध्ये बघा 1 इंच अद्रक, लसणाच्या पाकळ्या घेतल्या 10-12 आणि कोथिंबीर. याचं ना स्मूथ बॅटर असं दळून घेते, पाणी न टाकता दळून घेते मिक्सरमध्ये. झाले बघा असं आपलं वाटण रेडी, बारीक वाटून. आता तोंडली शिजवल्यानंतर फोडणी द्यायची परत. शिजलेत ना काढून घेते आता हे. 5 ते 7 मिनटं तेल मिठामध्ये शिजवून घेतले ते आता काढून घेते. तर तेल टाकून घेते या पॅनमध्ये. थोडंसं 2 चमचे तेल टाकले त्याच्यामध्ये. आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि तेजपान टाकते. हलवून घ्यायचं ते चांगलं. आपल्याला मसाला ॲड करते त्याच्यामध्ये. हा बघा मिक्सरमध्ये टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर वाटलेलं. चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं, याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा. आता हा मसाला ना 2 मिनटं चांगला शिजू घेते. हा कांदा कापलाय, 2 कांदे बारीक चिरून घेतले ते टाकते आणि हा पण चांगला याच्यामध्ये परतून घेते. आता आता याच्यात सुके मसाले ॲड करते. धना पावडर 1 चमचा, अर्धा चमचा, अर्धा पावडर, अर्धा चमचा हळद, घरगुती लाल मसाला अर्धा चमचा, काश्मीरी लाल मिरची अर्धा चमचा आणि चिकन मसाला अर्धा चमचा. या चिकन मसाला नसेल तर तुम्ही किचन किंग मसाला टाकला तरी चालेल. आणि पहिले पण आपण मीठ टाकलेले, आता अर्धा चमचा परत मीठ. आणि आता हे चांगले परतून घ्यायचं. झाकण ठेवून 2 मिनटं शिजून घेते. शिजलाय बघा मसाला चांगला, त्याला तेल पण सुटलं. आता याच्यामध्ये तोंडली टाकून परतून घेते मसाल्यामध्ये, शिजवून घेतलेली तोंडली. हे बघा तोंडली चांगली शिजली आहे बघा, नरम अशी बघा.
आणि आपल्याला किती पातळसर दाटसर हवं आहे त्याप्रमाणे पाणी ॲडजस्ट करायचं रस्सा बनवण्यासाठी. मी थोडंसंच असं लपथपीतच करणार आहे तो, जास्त म्हणजे सगळं संपली पाहिजे भाजी अशी. तुम्ही पण अशा माझ्या पद्धतीने ना तोंडल्याची भाजी करून बघा आणि मला कमेंटद्वारे सांगा कशी झाली ते. याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेते आता, जास्त नाही, हलवून घेते चांगलं आणि झाकण ठेवण्याला 2 मिनटं परत एकदा वाफ आणते. मसाले त्या तोंडल्यामध्ये मुरायसाठी थोडं परत 2 मिनटं ठेवते वाफवायला. झालेत बघा वाफवून आपली भाजी छान 2 मिनटं. मस्त घरभर सुगंध दरवळतोय भाजीचा. आता शेवटी ना याच्यामध्ये ना थोडंसं 1 चमचा ना साजूक तूप टाकते, त्याला फ्लेवर छान येण्यासाठी तुपाचा. आणि कसुरी मेथी टाकते थोडी, त्याचा पण फ्लेवर छान येतो कसुरी मेथीचा. हलवून घेते छानपैकी आता. शेवटी कोथिंबीर टाकते आणि कसुरी मेथीचा आणि साजूक तुपाचा फ्लेवर त्याच्यात उतरण्यासाठी 2 मिनटं फक्त झाकण ठेवते. रेडी आपली तोंडल्याची भाजी. सर्व करून दाखवते तुम्हाला आता. रेडी बघा आपला Tondli masala सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी आहे तोंडली मसाला आपला. बघा एकदम छान चमचमीत तोंडल्याची भाजी झालेली आहे. भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर, नानबरोबर पण खाऊ शकतो आपण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.